महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मराठवाड्यातील अंगणवाडीताई आली आहे खास आनंद वार्ता. नांदेड जिल्ह्यातील अंगणवाडीताई सर्वाधिक मिळणार लाभ. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. मराठवाड्यात आठशे त्रेपन्न अंगणवाड्या सौर दिव्याने उजळणार, केंद्र देणार निधी. राज्यात लोकप्रतिनिधी सुचवलेल्या तीन हजार पाचशे अंगणवाड्या स्मार्ट अंगणवाड्या होणार असून यामध्ये मराठवाड्यातील आठशे त्रेपन्न अंगणवाड्या समावेश आहे. या ठिकाणी आता बालकांना सोयीसुविधा, कृतीयुक्त शिक्षण मिळणार आहे. त्यामुळे बालकांचा बौद्धिक विकास होण्यास मदत होणार आहे. अंगणवाड्या सौर दिव्याने उजळणार आहेत. राज्यभरात बालविकास सेवा योजनेचे सुमारे एक पॉईंट दहा लाख अंगणवाड्या आहेत. या अंगणवाड्यामधून सुमारे साठ लाखापेक्षा अधिक बालके पूर्व प्राथमिक शिक्षण घेतात. या बालकांना अंगणवाडीमधून पोषण आहार देऊन कुपोषणमुक्त केले जाते. त्याशिवाय दर महिन्याला बालकांची वजन, उंची मोजून त्यांच्या नोंदी घेतल्या जातात. यामध्ये मध्यम कुपोषित, तीव्र कुपोषित बालकांची माहिती तयार केली जाते. अशा सुविधा मिळणार. स्मार्ट अंगणवाड्या करण्यासाठी केंद्र राज्य शासनाकडून राज्य शासनाला निधी दिला जाणार आहे. त्यानंतर अंगणवाड्या सौरदिव्याने उजळणार असून या ठिकाणी दूरचित्रवाणी संच, इलेक्ट्रॉनिक वजन काटे, कृतीयुक्त पूर्वप्राथमिक शिक्षणासाठी अत्यावश्यक साहित्य व खेळाचे साहित्य उपलब्ध करून दिले जाणार आहे. नांदेड जिल्ह्याला सर्वाधिक लाभ. मराठवाड्यातील आठशे त्रेपन्न अंगणवाड्यामधून नांदेड जिल्ह्यात सर्वात जास्त दोनशे एक्केचाळीस अंगणवाड्यांचा समावेश आहे. त्यापाठोपाठ बीड जिल्ह्यातील दोनशे नऊ, लातूर एकशे एक्केचाळीस, जालना शंभर, छत्रपती संभाजीनगर पंच्याऐंशी, परभणी एकोणचाळीस, धाराशिव एकवीस तर हिंगोलीत सतरा अंगणवाड्यांचा समावेश आहे. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.